प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं या Marathi Malika lover या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, सध्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे लीलाचं ज्या काही गोष्टी तुम्ही पाहताय तिला काही करून आता एजेंटने मला प्रपोज करायला पाहिजे, त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे हे तिला माहीत असतं, पण तो व्यक्तच करत नसतो. टाळाटाळ आणि दुर्लक्ष प्रत्येक वेळेस करताना या ठिकाणी दिसतोय आणि ही मग जबरदस्ती कबूल करताना या ठिकाणी दिसणार आहे. आणि दुसरीकडे ही दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मी एवढं त्या कालिंदीला त्रास देणार आहे आणि घराचा वाटोळा करणार आहे की ते वैतागून या तिघींनाही एजंटच्या परत घरी आणताना दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळेल की हे लीला खूप मागं लागते, मला कुठंतरी बाहेर फिरायला न्या. शेवटी हा बाहेर फिरायला नेतो, हे खूप खुश होते, मला खूप छान वाटते की ते वातावरण छान आहे ना. आणि यानंतर आता तुम्ही कबूल करा. तेव्हा काय कबूल करायचे की तुमचंही माझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा नाही, असं काही नाही, असं काही नाही, असं टाळटाळ करताना दिसतो. तेव्हा हात द्या, कशाला हात पाहिजे, हात देत आणि ही ती उभी राहते. जर तुम्ही मला प्रपोज केलं नाही, मनातील भावना तुम्ही जर व्यक्त केला नाही तर मी इथून उडी मारेल, असं ते या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. ते परत परत बोलते, बघा विचार करा, तुम्ही जर मला प्रपोज केलं नाही आत्ताच्या आत्ता तर मी इथून उडी मारेल. तेव्हा अरे असं वेड्यासारखं करू नको, मी असं काय करणार नाही, तू आधी खाली ये. पण ती येतच नाही. तेवढ्यात पोलीस काका तिथे येतात, हे काय चाललं आहे तुमचा, हा मुलगा का तुला त्रास देतो का? तेव्हा ती हो बोलते, बघा ना मला एवढं किती त्रास देतात हे, मी यांना म्हटलं मला तुम्ही प्रपोज करा, ह्यांचं माझ्या खूप प्रेम आहे पण व्यक्तच करता येत नाही, यांना व्यक्तच करत नाही आहे, दुर्लक्ष करताय, तुम्ही सांगा ना हिला यांना प्रपोज करायला. तेव्हा तो बोलतो, अहो एवढं ते बोलते तर तुम्ही तुमच्या मनातील भावना बोला ना, प्रपोज करा ना तुम्ही, असं बोलताना दिसते या ठिकाणी. तेव्हा मी ठीक आहे ठीक आहे करतो असं तो बोलतो आणि मग ठीक thank you काका, तुमच्यामुळे हे प्रपोज करणार आहे असं या ठिकाणी बोलताना दिसतो. परंतु तो आधी बोलतच नाही. शेवटी ती 1 2 3 असं मी जोपर्यंत 3 म्हणत नाही तोपर्यंत त्याच्या आत तुम्ही प्रपोज करा, नाही तर उडी माराल. तर हा थांब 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 बोलतो, पण एका थांबत नाही. 1 2 3 करते आणि हा हवालदार बोलतो, अहो पटकन तिला प्रपोज करा नाही तर उगाच आमच्या जीवाला घोर लागेल. आणि मग 2:45 3:30 काय काय बोलत असते ती, आणि मग ठीक आहे ठीक आहे करतो असं बोलताना दिसतो, पण तू आधी खाली ये, नक्की करणार ना? हो, पण आधी तू खाली ये, असं बोलून ही लीला तिचा हात धरून एजेचा खाली येताना दिसते. आणि thank you काका, आज तुमच्यामुळे हे सगळं झालं, तेव्हा तुम्ही तुमचा निस्तारा व्हावं, पण असं काही करू नका, पण यांच्याकडे बघून वाटत नाही की हे तुम्हाला प्रपोज करतील म्हणून, असं टोमणा मारून सुद्धा तो हवालदार जाताना दिसतोय. आणि नंतर करा प्रपोज मला आता इथे लीला तिला बोलताना दिसतोय, अरे हो तर मी तुला म्हटलं ना करेल म्हणून, आता मला काही सुचत नाही, मी नक्की करेल. कधी करणार? लवकरच करेल, पण आता त्रास देऊ नको, चल आता घरी. आणि मग हे या ठिकाणी घरी निघताना आपल्याला दिसत आहे. परंतु दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की ते कालिंदीच्या घरी या तिघीने चांगला प्लॅन केला असतो हिचा माज उतरवायचा कालिंदीचा, आणि मस्त स्वयंपाक डाळ वगैरे हे करतात, पण सगळ्या गोष्टी पूर्णपणे बिघडवून ठेवलेल्या असतात, जाळलेल्या असतात. आणि ती येते, हे काय केलं तुम्ही, हे सगळं असं करायचं नाही, चुकीचं केलं आहे, काय पसारा घालून ठेवला, हे बघा, हे असं करा तसं करा, असं बोलून ती या ठिकाणी बोलते. तुम्ही काय आयुष्यात कधी स्वयंपाक केला नाही का? तेव्हा आम्ही कधी स्वयंपाक केला नाही, आम्हाला गरज लागली नाही, फक्त स्वीट काहीतरी केले. ती मग सांगते ते या अशा सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने करायच्या, त्या व्यतिरिक्त काहीच करू नका. आणि ठीक आहे बोलून ती जाताना दिसते. कुकरला 3 शिट्ट्या झाल्या की बंद करायचं असंही बोलताना दिसते आणि ती तिथून निघून जाताना दिसते. यानंतर मात्र हे मुद्दाम थोडंसं कुकरची वाट लावतात आणि बाजूला येऊन थांबतात आणि कुकर उडायची वाट बघतात. शिट्टी काही नाही, डायरेक्ट कुकर उडतो आणि अख्खं घरात सगळं जे काही आतमध्ये ठेवलं असतं डाळीचं सगळं ते घरभर झालं असतं, भिंतीने लागलेलं असतं आणि खूप मोठा आवाजसुद्धा या ठिकाणी होताना दिसतो. आणि लगेच कालिंदी इथे पळत येताना आपल्याला दिसत आहे. अरे तुम्ही हे काय करून ठेवलं, सत्यानाश केलं माझ्या घराचं, वाटोळं केलं आणि बरंच ती नावं ठेवताना दिसतं. तुम्हाला कधी आयुष्यात स्वयंपाक केला का नाही? माझ्या घराचं सगळं वाट लावून ठेवली, सगळं कडक घाण सांडली आहे, कुकर पण नीट लावता येत नाही, कुकर फॉल्टी होता असं दुर्गा बोलते. कुकर फॉल्टी नाही, आमच्या कुकरची वाट लावली, प्रचंड ती बडबड करताना या ठिकाणी दिसत आहे. आणि दुर्गा आणि यांना हेच पाहिजे होतं, ते खूप खुश होताना दिसते. चांगलाच माज हिचा उतरवला असं बोलताना दिसते. शेवटी ही कालिंदी आता प्रचंड या ठिकाणी या तिघींनाही वैतागताना दिसत आहे. तिला वाटतं मी आता हिला खूप त्रास देणार, माज उतरवणार, पण आता यानंतर पहिलं माज उतरवते, परंतु आता हिचाच माज इथे उतरताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग घरी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे आपल्याला रेवू आणि तिचा नवरा आईच्या इथे कॉफी देताना दिसतोय. तुम्ही पण कॉफी प्या ना. नाही, एजेने मला काही महत्त्वाच्या कामासाठी बोलवले, त्यासाठी मी चाललो असं बोलताना दिसतंय. आणि रूममध्ये वरती जाताना या ठिकाणी आपल्याला ते दिसत आहेत. आणि मग तेवढ्यात या ठिकाणी एजे येताना दिसतो. एजे बोलतो, यश आणि रेवू कुठे? तेव्हा तो बोलतो, आत्ताच तुमच्या रूममध्ये गेले, तुला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे ना. तेव्हा मात्र हा प्रचंड घाबरताना दिसतो. तिथं पप्पीचं काहीतरी त्यांनी ड्रॉइंग सगळं काढून ठेवलं होतं, ते हॉलमध्ये तसंच असतं, यांनी पाहिलं तर हसतील, नावं ठेवतील म्हणून तो पळत जातो. परंतु लीला आधीच असते, आसपास बघते तर त्याला काहीच दिसत नाही. तेव्हा लीला खुणावते, सगळं काही मी ठेवलेलं आहे काढून, काळजी करू नका. आणि मग <coughs> गुड मॉर्निंग एजे, कसं काय मला बोलवलं, काही काम होतं का? <coughs> तेव्हा मग एजे बोलतो, हो एक मिनिट थांबा. आणि तो पॅकेज, टूर पॅकेज एक असतं मॉरिशसचं, ते घेऊन येतो, तुमचं लग्न झालं आहे आणि हे आता तुमच्यासाठी मस्तपैकी जा, हनीमून करा, एन्जॉय करा. तेव्हा हे सगळं करण्याची काही गरज नव्हती, आधीच तुम्ही माझ्यासाठी एवढं काय केले. तेव्हा नाही, माझी गरज होती, आता तुम्ही एन्जॉय करा. तेव्हा तो thank you बोलताना दिसतो एजेला आणि लीलालासुद्धा thank you बोलतो, तूही माझी खूप मदत केली. आणि ते तिथून निघून जाताना या ठिकाणी दिसतात. यानंतर ही लीला बोलते, कधी करणार आहे प्रपोज? तेव्हा अरे काय तू माझ्या मागं लागली, तुला म्हटलं ना मी प्रपोज करेल, मग आत्ता काय सुचत नाही आहे, माझ्या मागं लागू नको, असं बोलताना या ठिकाणी आपल्याला ती दिसत आहे. तेव्हा ही लीला त्याला टोमणे मारते, ते यश आणि रेवतीला या सगळ्या गोष्टी प्लॅनिंगचं बरं तुमचं डोकं चाललं, ते बरोबर आठवलं आणि मला प्रपोज करायचं आठवत नाही का? आणि यानंतर तेवढ्यात इकडे ही कालिंदी जावई बापू कुठे, एजे कुठे, सगळ्यांना बोलवते, इथे खाली आलेली असतात. मग एजे वगैरे सगळे इथे आलेले असतात आणि ह्या तिघींनाही पाहून त्याला खूप मोठा धक्का बसतो. तुमची अजून इथे शिक्षा कंप्लीट झाली नाही, मग तुम्ही ते कसे काय आले, असं बोलताना या ठिकाणी ते तिघांना दिसतोय. तेव्हा नाही नाही, त्यांना शिक्षा दिली बरोबर, पण त्यांनी ही शिक्षा ते जेवढे दिवस आता राहिले आहेत ना 3-4 दिवस, ते पूर्णपणे व्यवस्थित त्यांनी कंप्लीट केले, सगळं काही खूप छान चांगलं केलं आणि तिने ज्या काही गोष्टी केल्या ना त्या सगळ्या गोष्टींचा तिला खूप पश्चाताप आहे, असं सुद्धा कालिंदी बोलताना दिसते. आणि मग आता या शिक्षेची गरज नाही, त्यामुळे म्हटलं चला तुमची शिक्षा पूर्ण झाली, मीच इथं आणलं. तेव्हा नाही, तुम्हाला शिक्षा कंप्लीट करायच पाहिजे असं हे जे बोलतो. तेव्हा लीला बोलते जाऊ दे ना आता, त्यांना सगळं हे झालं ना तर असू द्या. आणि मग ती सगळ्यांना बाय बोलून या ठिकाणी जाताना दिसते. आणि यानंतर तेवढ्यात ही लीला त्यांना व्हॉइस नोट पाठवत असते, तेव्हा हा सगळ्यांसमोर तो व्हॉइस नोट प्ले करतो. अरे तुला म्हटलं ना मला थोडासा वेळ दे, करतो तुला प्रपोज. आणि हे सगळे ऐकतात आणि हसताना दिसतात. हे काय लीला, नाही तुम्हाला लक्षात राहू ना म्हणून मी व्हॉइस नोट पाठवले. आणि तो चिडून वरती निघून जाताना दिसतोय. तेव्हा काय हे जे तुम्हाला प्रपोज करणार आहे हे सगळं काय चाललं आहे, हो हे जे मला प्रपोज करणार आहे असं बोलताना या ठिकाणी दिसते. मजा आहे तुझी आणि बरंच त्याचं कौतुक करताना दिसतात. परंतु दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मी मात्र या ठिकाणी थोडेसे चिडताना तिला खूप उचकवताना दिसतात. बोलतात तुला काय वाटतं हे जे प्रपोज करणार, पण मला माहीत मग पण मला वाटत नाही तुझा आनंद जास्त दिवस टिकेल, कारण हे जे कुठं प्रपोज करणार माहिती आहे का तुला? तेव्हा नाही, हे जे ते प्रपोज करणार पहिली बायको अंतर आहे ना तिथेच प्रपोज करणार. तुला आयुष्यात सगळं सेकंड हँड भेटले, सेकंड हँड आई, सेकंड हँड नवरा, सेकंड हँड संसार आणि सेकंड हँड प्रेमसुद्धा तुला भेटते, असंही हिनवताना दुर्गा या ठिकाणी लीलाला आपल्याला दिसत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ऐकून लीलाला खरंच खूपच वाईट वाटताना या ठिकाणी आपल्याला खरंच दिसत आहे. त्यामुळे आता पाहू हे जे या लीलाला कुठे प्रपोज करतोय आणि जसं हे सांगतात तसं होतं आणि या सगळ्या गोष्टींचं या लीलाला वाईट वाटतं का. त्यामुळे अशाच मालिकेचे जर नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.